संथागार प्रतिष्ठानच्या वतीने आदर्श माता पुरस्कार वितरण समारंभ संपन्न. धुळे येथील संथागार प्रतिष्ठानतर्फे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त संथागार प्रतिष्ठान मार्फत दिले जाणारे आदर्श माता पुरस्कार वितरण व मुलींचे समुपदेशन या कार्यक्रमाचे आयोजन आज दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता काकासाहेब बर्वे कन्या छात्रालय या ठिकाणी आवारात घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळी यावर्षीचे आदर्श माता पुरस्कार डॉक्टर जितेंद्र निकुम यांच्या मातोश्री नलिनी बाईदास निकुम व प्राध्यापक अनिल दामोदर यांच्या मातोश्री द्वारकाबाई महादू दामोदर यांना पुरस्कार देण्यात आला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने कौटुंबिक न्यायालयाच्या न्यायाधीश श्रीमती स्वर्णिता महालेंच्या विशेष व्याख्यानाचे आयोजन देखील करण्यात आले होते. तसेच या कार्यक्रमात गुणवंत प्राध्यापक बंधू भगिनींचा देखील विशेष सत्कार आयोजित करण्यात आला. पुरस्कार वितरण समारंभाचे अध्यक्ष म्हणून महेंद्र निळे, वेस्ट खानदेश दलित शिक्षण प्रसारक मंडळ धुळेचे अध्यक्ष हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून कौटुंबिक न्यायालयाचे न्यायाधीश स्वर्णिता महाले या होत्या. या कार्यक्रमासाठी प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक विलास चव्हाण, उपाध्यक्ष डॉक्टर विनोद उपरवाट, सचिव प्राध्यापक डॉक्टर राजेश मकासरे, प्राध्यापक डॉक्टर रमेश आहिरे, प्राध्यापक डॉक्टर सिद्धार्थ सोनवणे, प्राध्यापक डॉक्टर प्रीती वाहने, प्राध्यापक डॉक्टर ज्योती वाकोडे, प्राध्यापक डॉक्टर महेंद्रकुमार वाडे, प्राध्यापक डॉक्टर संजय गोडसे, प्राध्यापक डॉक्टर ललित सदाशिव, प्राध्यापक डॉक्टर रवींद्र नगराडे आदी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर या कार्यक्रमाप्रसंगी विद्यार्थिनी व निकुंभ परिवार, दामोदर परिवारावर प्रेम करणारे सर्व आप्तेष्ट, नातलग, मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित होते. तर संपूर्ण संथागार प्रतिष्ठानचे पदाधिकारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.
अनैतिक व्यापारामध्ये सुद्धा ह्या मुलींना विकण्यात येतं. अनैतिक व्यापार म्हणजे काय, की यांच्या परिस्थितीचा गैरफायदा घेऊन त्यांना वेश्या व्यवसायाला लावण्यात येतं किंवा जे अश्लील सिनेमे बनवले जातात त्यांच्यामध्ये सुद्धा ह्या मुलांचा वापर केला जातो. किंवा भीक मागण्यासाठी सुद्धा आपण पाहतो की भीक मागायला सुद्धा ह्या मुलांना वापरण्यात येतं. मग अशा वेळेला लोकांनी त्यांना भीक द्यावी, मग एखाद्याचा हात पाय जायबंदी करणं, त्याला अपंग करणं, अशाही गोष्टी केल्या जातात. म्हणूनच स्वातंत्र्य आणि स्वैराचार याच्यामधली जी बारीक रेषा असते ना, त्याची आपल्याला जाणीव असायला पाहिजे. आपल्याला आईवडिलांचा कितीही राग आला आणि अनोळखी व्यक्ती आपल्याला कितीही सहानुभूती जरी दाखवत असली, तरी एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपली सगळ्यात जास्त काळजी ही फक्त आपल्या आईवडिलांना असते. ते रागवतात तरी कशासाठी रागवतात आपल्याला?
तुमचं चांगलं व्हावं, तुम्ही चुकीच्या मार्गावरनं जाऊ नये ही त्यांना काळजी असते म्हणून ते रागवतात. तुम्ही काही चुकलं किंवा एखादी चुकीची गोष्ट तुम्ही केली तर शेजारी येतो का रागवायला? नाही, कारण त्यांना तुमची काळजी तुमच्या आईवडिलांइतकी नसते. त्याच्यामुळे आईवडील जरी रागवले तरी त्यांच्यावर रागवून काहीतरी चुकीचं पाऊल उचलण्यापेक्षा आपण हा विचार करावा की त्यांचं हे रागवण्यामागचा उद्देश काय असावा. आता इथे पालक आणि शिक्षक पण आहेत. तर बराचसा काळ ही मुलं शाळेमध्ये, कॉलेजमध्ये असतात, पण आजकाल काय झालेलं आहे, घरामध्ये सुद्धा मोबाईलमुळे संवाद कमी झालेला आहे. किती मुलं आहेत तुमच्या घरी आले की तुम्ही त्यांना विचारता की आज शाळेत काय केलं किंवा आज कॉलेजमध्ये काय केलं किंवा आज तुझ्या ऑफिसमध्ये काय झालं, असं विचारतो का आपण आज मुलांना?
तथागत भगवान गौतम बुद्धाचा संघ आहे, संघ होता, अजूनही संघ आहे. या संघाची जी सभा आयोजित केली जात होती त्या सभेमध्ये सगळे तथागत भगवान गौतम बुद्ध, प्रमुख भंते आणि सगळा भिक्षू संघ हा त्यामध्ये सहभागी होत असे आणि वेगवेगळ्या विषयावर चर्चा करत होते. सामूहिक पद्धतीने निर्णय घेण्याची प्रक्रिया जी आहे ती केली जात होती आणि अशा पद्धतीने त्याचं नाव संथागार होतं की जिथे सगळे बुद्धिमान लोक सगळे एकत्र येत असे, चर्चा करत असत आणि काही ठोस निर्णय, काही कार्यक्रम जे आहेत ते तथागताच्या संघामार्फत राबवत असत. प्राथमिक आमची सगळी जी आहे ही बुद्धिमान आहे, विचार करणारी आहे, अनालिटिकल ॲबिलिटी त्यांच्याजवळ आहे आणि असे लोक एकत्र आले, त्याच्यावर चर्चा करतात, निर्णय घेतात आणि मग त्याचं एक्झिक्युशन जे ते केलं जातं. म्हणून त्याचं नाव संथागार त्यासाठी केलं की तथागताचा संघ जिथे एकत्रित येतो त्या पद्धतीने. म्हणून हा अर्थ सांगण्यासाठी मुद्दाम या ठिकाणी मी उभा राहिलो. उभा राहिलो आहे तर दुसरा एक विषय जो सांगायचा नव्हता तोही सांगून टाकतो. इथे 3 डायस तयार केलेले आहेत. हा एक डायस संथागार प्रतिष्ठानच्या नावानं आहे, खाली 2 डायस आहेत. ते डायस आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं राजेंद्र छात्रालय, काकासाहेब बर्वे छात्रालय आणि लालबहादूर छात्रालय, जे आमचे मधुभाऊ त्याचं प्रमुख म्हणून काम करतात, ते संथागार प्रतिष्ठान आणि वैयक्तिक चव्हाण फॅमिली मार्फत हे तिघं डायस आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या संस्थेला डोनेशन दिलं जातं. धन्यवाद.
या कार्यक्रमास प्रमुख अतिथी हस्ते आजचा आत्मा सोहळा इथे साजरा होत. त्या कार्यक्रमाच्या प्रमुख प्रणिता महाले मॅडम, त्याचप्रमाणे उपस्थित आहे ॲडव्होकेट अध्यक्ष संघ धुळे मुखर्जी प्राचार्य डॉक्टर ही डॉक्टरांची प्राचार्यांची आहे की प्रगाची, हा कन्फ्युजन दूर.
तर धुळ्यात सर्वांच्या समोर हा कार्यक्रम असा युनिक असा कार्यक्रम करण्यात आला आणि आईचं याची महत्ती काय असते याही असणारे आमचे प्राध्यापक प्रतिष्ठानचे सर्व प्राध्यापक तो जाणीवपूर्वक आज ठेवला. आणि विशेष म्हणजे ज्या ज्या मातेचा दोन माचा सत्कार केला, अशा प्रसंगी एक लेडी ज्यांचं एक चांगलं योगदान या समाजामध्ये न्यायदानामध्ये आहे, ज्या कौटुंबिक न्यायालय त्यांनी 24-25 वर्षापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी जाऊन करत ते न्याय देत असतात आणि त्या दृष्टीने प्रयत्नशील असतात. त्यांनी अतिशय छान संबोधनात्मक असं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना आणि त्यांच्या पालकांना, प्राध्यापकांना केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादाने आपण सर्व इथे आज जे बोलतो आहोत, जे ऐकतो आहोत, आपल्याला त्यांनी ह्या लेवलपर्यंत आणण्यासाठी तेव्हा जे प्रयत्न केलेले आज सुद्धा आपल्या कामी येत आहेत. यापेक्षा दुसरा आनंद कोणता असू शकतो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या धम्माचाही मार्ग दिला. बुद्ध धम्माचा मार्ग याच्यासाठी दिला की ज्यामध्ये माणूस हा धर्मासाठी नाही तर धर्म हा माणसासाठी आहे, याची जाणीव ठेवून त्यांनी आपल्या समोर हा बुद्धाचा स्वच्छ असा सरळ मार्ग आपल्याला दिला आणि त्याचं पालन आपण करावं. अशा प्रसंगी या दोन मातेंचा जो प्रयत्न त्यांनी आयुष्यभर केला, अनेक फॅमिली त्यांच्या मुलांच्या, नातूंच्या, नातींच्या निर्माण केल्या, हे केवळ बाबासाहेब आंबेडकर होते म्हणूनच झालं. आंबेडकरांचे जे कौटुंबिक वातावरण होतं, त्यांच्या 4 आधीच्या पिढ्या ह्या लष्करामध्ये, ब्रिटिशांच्या लष्करामध्ये काम करत होत्या आणि त्यामुळे त्यांना शिक्षण घ्यायला थोडंसं सोपं गेलं. अन्यथा बाबासाहेबांना शिक्षण मिळालंही असतं की नसतं मिळालं याचा संशय मात्र आपल्या मनात आल्याशिवाय राहत नाही. त्याचप्रमाणे आपल्या म्हणजे त्यांच्या आई भीमाई आपण म्हणतो, त्या भीमाईंचं सुद्धा माहेर जे होतं त्यामध्ये मेजर धर्मा मुरबाळकर नावाचं एक कुटुंब होतं, त्यांच्या या कन्या, आणि ते मेजर होते. त्यांचे सहाही भाऊ हे सुद्धा लष्करामध्ये होते. ते असं वातावरण बनल्यामुळे बाबासाहेबांना ते जे बाळकडू मिळायला पाहिजे होतं, एक तर शिस्तीचं कडकपणा आणि करारीपणा हा त्यांच्या स्वभावात तर होताच, पण हा त्यांच्यामुळे मिळाला असावा असं वातावरण त्यांना मिळालं आणि त्याच्यामुळे बाबासाहेब आपल्याला आपल्यासाठी काम करून गेले असं मला आजच्या प्रसंगी बाबासाहेबांच्या या 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त मला म्हणावंसं वाटतं.